या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देण्याची चर्चा सुरू असून अंतिम निर्णयाचा अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. या निर्णयामागे राजकीय तडजोडीचे संकेत दिसत असून सोलापूर बाजार समिती आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाशी त्याचा संबंध जोडला जातोय. पणन विभागाने स्पष्ट केलं आहे की अद्याप कोणतीही अधिसूचना जाहीर झालेली नाहीये आणि फक्त पात्र समित्यांची यादी तयार करण्यात आली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळालाही अभय मिळणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यातून मानेंच्या भाजप प्रवेशामागे सोलापूर बाजार समिती असल्याचे दिसून येतं. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार दोनपेक्षा अधिक राज्यांमधून हजार टनाहून अधिक शेतीमालाची उलाढाल करणाऱ्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा प्राप्त होणार आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, लातूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या आठ प्रमुख बाजार समित्यांचा राष्ट्रीय बाजार या नव्या व्यवस्थेत समाविष्ट होण्याची दाट शक्यता आहे. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यामुळे राष्ट्रीय बाजाराचा निर्णय हा फक्त विरोधी पक्षातील नेते मंडळींना भाजपमध्ये ओढण्यासाठी दबाव वाढविण्यासाठी केलेला खटाटोप असल्याचे दिसून येतं. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर माजी आमदार दिलीप माने यांची सत्ता आहे. माने यांच्या भाजपच्या प्रवेशाची सध्या जोरदार तयारी सुरू असून ती अंतिम टप्प्यात आहे. यामुळे भविष्यात सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळाला अभय मिळणार आहे. राज्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये दररोज कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. या बाजार समित्या म्हणजे मोठे आर्थिक उत्पन्नाचे स्रोत बनले आहेत. यामुळे राजकारण्यांना बाजार समितीच्या चाव्या हातात ठेवणे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. राष्ट्रीय बाजार समिती योजनेबाबत अद्याप कुठलीही अधिसूचना निघाली नाहीये. या फक्त माध्यमातील चर्चा आहेत. सध्या फक्त पात्र असणाऱ्या बाजार समितीची यादी तयार झाली असून याबाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांकडे आहे, असे राज्याचे पणन संचालक विकास रसाळ यांनी सांगितलं.